आंतरवाली सराटीतून सोलापुरात आलेल्या टीमनं मनोज जरांगे पाटील यांच्या सभा मंडपाचं पूजन करून तयारीची पाहणी केली.
मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील हे शांतता रॅलीच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्र दौरा करणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये शांतता रॅली काढत समाज बांधवांची मतं जाणून घेण्याकरिता आणि तसंच गरजवंत मराठ्यांचा लढा आणि प्रशासनातील सुरू असलेल्या घडामोडींची माहिती देण्याकरिता ही रॅली काढण्यात येणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील दौऱ्याची सुरुवात सोलापुरात होणार असून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शांतता रॅलीनंतर भव्य सभा होणार आहे. या सभेसाठी लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित राहणार आहेत. जरांगे पाटील यांच्या सभेसाठी कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलं आहे हे पाहण्याकरिता अंतरवाली सराटी येथून एक टीम सोलापुरात आली होती. मराठा आरक्षण आंदोलक प्रदीप सोलंकी, किशोर कारट, राजेश पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पाहणी केली आणि सभामंडपाच्या कामाचा शुभारंभ श्रीफळ वाढवून त्यांनी केला. या प्रसंगी मराठा क्रांती मोर्चाचे ज्येष्ठ समन्वयक दास शेळके, दिलीप कोल्हे, अमोल शिंदे, सुनील रसाळे, सकल मराठा समाज समन्वयक माऊली पवार, मराठा क्रांती मोर्चा समन्वयक श्रीकांत घाडगे, आनंद जाधव, रवी मोहिते, बाळासाहेब गायकवाड, मोहन चोपडे, शेखर फंड, दिनकर जगदाळे, निलेश शिंदे, विजय पोखरकर, अक्कलकोटचे बाळासाहेब शिंदे, बार्शीचे महेश देशमुख, माढ्याचे हर्षल बागल यांच्यासह मराठा समाज बांधव उपस्थित होते.
संदीप गॅस अप्लायन्सेस, जुन्या शेगडीवर एक्सचेंज ऑफर, वीस ते साठ टक्केपर्यंत डिस्काउंट. गॅस गिझर पाच हजार पाचशे रुपयापासून सुरुवात. हॅवेल्स प्रोडक्टवर पंचेचाळीस टक्केपर्यंत सूट. दहा हजार पर्यंतच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. सोलापूर शहरातील सर्वात मोठे गॅस आणि किचन अप्लायन्सेसचे शोरूम, तीनशे पेक्षा जास्त व्हरायटीज एकाच छताखाली. चिमणी गॅस वूड बारा हजार नऊशे नव्याण्णव रुपयापासून सुरुवात. सिंगल बर्नर शेगडी ते पाच बर्नर शेगडीचे आकर्षक व्हरायटीज उपलब्ध. तेव्हा आपले गॅस फक्त संदीप अप्लायन्सेस शोरूममधूनच. हॉटेल मेन गॅस पाईपलाईन, मंगल कार्यालय, घरगुती गॅस गिझर, कॉलेजमधील लॅब बर्नर, सोनार व टेक्स्टाईल कलर केमिकलसाठी उत्कृष्ट दर्जाची गॅस पाईपलाईन करून मिळेल. संदीप गॅस अप्लायन्सेस, तेरा, सोमवार पेठ, भावसार रोड, सोलापूर चारशे तेरा शून्य शून्य दोन. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी चोवीस आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी पंच्याण्णव शहाऐंशी.
T N S Fitness, the best rated excellence, best business award of twenty twenty-four. It's T N S Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style.
We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are five thirty A M to ten thirty P M, eleven A M to one thirty P M. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact eight zero five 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 zero nine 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 nine. Get three months, six months or one year package and get one month free. Believe in fitness, believe in T N S. Our address, Old W I T College, New Pachapet, Sholapur.